You tell me now, how worth it is financial sheet? Before one to one clarity, what is the price? After one to one clarity, what is the price?
It is increase before म्हणजे फायनान्शियल शीट जेव्हा मी भरली होती, जस्ट मी कॉस्टिंग 5,000 मी कन्सिडर केली होती, जसं आपलं डिस्कस झालं तसं. पण जेव्हा त्याच्यामध्ये नॉलेज जे अप्लाय झालं किंवा ज्याच्यामध्ये आपण समजलं की नंतर बाबा जसं तुम्ही बोलणं झालं नंतर, तर त्याच्यामध्ये जेव्हा नॉलेज अप्लाय झालं तर त्याची वर्थ नाही म्हणलं तरी कॉस्टिंग भरपूरच आहे ऍज कम्पेअर टू that. भरपूर म्हणजे त्याला शब्दामध्ये बोलणं अवघड आहे जरा.
किती? किती? People understand from numbers, नाहीतर नाही माहिती पडणार.
<laughs> 1 लॅकच्या वर प्लसच जाईल ती, कारण
ठीक आहे, काय बोलत होता? तुझं नेटवर्क हे झालेला.
It's costing more than 1 lakh.
Great,
कारण आपण फ्युचरचं बघतोय, राईट? फ्युचरसाठी आपण जे काय करतोय सध्या ते फ्युचरसाठी करतोय.
People, I gave this free of costing मध्ये, पण people is not taking decision. Me Sunday session free देतोय. You think it is precious यार? मी जो नॉलेज देतोय, it is very very important. But if तुम्ही दलदलमध्ये फसताय, but if you are willing to, तुम्हाला तिथेच जर 5 ते 10 वर्ष दलदलमध्येच राहायचंय तर कसं मग चालणार तुम्हाला? If you want to really want to become, then you have to take actions. ठीक आहे.